शेतकरी बांधवांच्या उन्नतीसाठी राज्य शासन प्रयत्नशील असून अनेक योजनांची प्रभावी अंमलबजावणी होत आहे. बाळासाहेब ठाकरे शेतकरी प्रशिक्षण व शेतमाल विक्री केंद्र स्थानिक शेतीमालाच्या विपणन व मूल्यवर्धनासाठी उपयुक्त ठरेल, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. वाशिम इथं बाळासाहेब ठाकरे शेतकरी प्रशिक्षण व शेतमाल विक्री केंद्राचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, शेती क्षेत्राच्या विकासासाठी व शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीसाठी एक रुपयात पीक विमा, किसान सन्मान योजना अशा अनेक योजना राबवण्यात येत आहेत. शेतकरी बांधवांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे. बाळासाहेब ठाकरे शेतकरी प्रशिक्षण व शेतमाल विक्री केंद्रामुळे येथील स्थानिक शेतमालाला विक्रीची सुद्धा सुविधा तसंच कृषी उत्पादनांचे मूल्यवर्धन होण्यासाठीही उपयुक्त ठरणार आहे. केंद्राच्या माध्यमातून आधुनिक तंत्रज्ञान तसंच मूल्य साखळी विकासाचं प्रशिक्षण देण्यात येऊन शेतकऱ्यांच्या नैसर्गिक व सेंद्रिय उत्पादित मालाला बाजारपेठ उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं कोल्ड स्टोरेज, क्लिनिंग, ग्रेडिंग, पॅकेजिंगची व्यवस्था उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला चांगला दर मिळून त्याचं आर्थिक उत्पन्न वाढणार आहे. सेंद्रिय शेतीमालाची विक्री करणाऱ्या रथाला यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवण्यात आली. केंद्रासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून पाच कोटी चौऱ्याऐंशी लक्ष निधी उपलब्ध करून देण्यात आला. त्याचप्रमाणे अडीच कोटी रुपये निधीतून शेतकरी प्रशिक्षण गृह निर्माण करण्यात आले. शेतकऱ्यांना कृषी व संलग्न विभागाच्या तंत्रज्ञानविषयक गरजेवर आधारित प्रशिक्षण देणं, नाशवंत शेतमालास बाजारपेठ उपलब्ध करून देणं हा केंद्राचा उद्देश आहे. केंद्राची क्षमता प्रीकूलिंग दहा मेट्रिक टन, कोल्ड स्टोरेज चाळीस मेट्रिक टन, रायपिनिंग चेंबर पंधरा metric ton, grading and packing दोन व्यावसायिक गाळे आहेत. जिल्ह्यातील एकूण नव्वद शेतकरी उत्पादक कंपनी, दोन हजार दोनशे चौदा शेतकरी उत्पादक गटांची स्थापना करण्यात आली आहे. त्याद्वारे तीस हजार दोनशे दहा शेतकऱ्यांना संघटित करण्यात आलं आहे.